आणि खूप प्रयत्नानंतर आपल्याला यश आलंय फाटे पेटवायला. आता थोड्याच वेळात आपण थोडे फाटे सोनू
फोडणी द्यायला थोडं ठेवते आणि बाकीचं मसाल्याला करते कांदा.
bombil होते ते bombil टाकायचे, घे टाकून आपण साफ करून घेतलेले bombil टाकायचे. आणि वास पण असला भारी येतोय ना, वाढून घेतोय आपण खायला. नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण बनवणार आहे बोंबलाचं कालवण. खरं तर सोनू आणि मी बसलो होतो, आप्पा पण, आणि आप्पा मार्केटला गेले होते, त्यांनी bombil घेऊन आलेत. घरामध्ये खायला तर कुणीच नाही आहे, खायला मी आणि फक्त सोनूच आहे, आम्ही दोघंच भावंड खातो. तर आम्हाला सांगितलं बनवायला आईनी, तर बोलले बोंबलाचं कालवण खायचं असेल तर तुम्हीच बनवा. तर काय करायचं काय खायचं आज असा आमचा विचार चालू होता. तेवढ्यात आठवलं, आप्पा बोलला की बोंबलाचं कालवण बनवायचं. तर बघूया आज आपण बोंबलाचं कालवण बनवणार आहे. तर कसं बनवते सोनू आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आप्पांनी तर चूल पेटवली आहे, खूप प्रयत्न केल्यानंतर पेटले मित्रांनो चूल. बोंबलाचं कालवण पण सोनू खूप जबरदस्त खूप छान असं बनवते. तर आपण थोड्या वेळात आता बघायला भेटेल की सोनू बोंबलाचं कालवण कसं बनवते ते. आणि हे बघा, बोंबलाचं कालवण बनवण्यासाठी आपल्याला लागतात कांदे. तर सोनूनी 3 कांदे घेतलेत ना गं, आणि 3 कांद्यांमध्ये सर्वात मोठा कांदा पहिला कापते ती, 2 मोठे आणि एक छोटा, असे 3 कांदे घेतलेत. आता बघा पूर्ण बारीक बारीक छोटा छोटा कांदा कापून घ्यायचा आहे पहिल्यांदा. आणि कांदा जर कापून झालाय, पूर्ण कांदा कापून घेतलाय आणि थोडंसं तेल पण घेतलंय सोनूनी, हे बघा. आणि हा जो तवा आहे तो तवा तापायला ठेवलाय चुलीवर. आता तवा तापला की याच्यातला थोडा कांदा आपण ठेवणार आहे, बाकीचा कांदा भाजून घेणार आहे. आता फर्स्ट तर आपण मसाला तयार करून घ्यायचा आहे ना, हे बघा फर्स्ट, हां हे बघा मस्त असा फ्राय करून लाल कांदा होऊन द्यायचा आहे.
हा, एक मसाल्याला कांदा करते हा, टाकते तव्यात.
नंतर आपण तो कांदा मसाल्यासाठी वापरणार आहे. बघूया आता सोनू कसा मसाला बनवते ते. कांदा तर ठेवलाय तिने परतवायलासाठी, आणि थोडासा कांदा आपण ठेवणार आहे फोडणी द्यायला कांदा, आहे की नाही सोनू?
भाजून घ्यायचा. फोडणी द्यायला थोडं ठेवते आणि बाकीचं मसाल्याला करते कांदा.
बरं बरं. आणि तेल पण घेतलंय, थोडा कांदा गरम झाला की याच्यामध्ये तेल पण टाकणार आहे.
हा,
आणि हां हां
थोडं तेल टाकू हा आपण, म्हणजे भाजतं लवकर.
बघा तेल टाकायचं रिझन म्हणजे थोडं भाजणार आहे लवकर आपला कांदा. जाळ पण मस्त झालाय आपण केलेला. आणि पूर्ण कांदा हलवत राहायचा व्यवस्थित, असा लाल लाल होतपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि हे बघा कांदा जर पूर्ण परतून असं बघा कसा करून घेतलाय लाल लाल मसाला बनवण्यासाठी. आणि आता सोनू ते काढून घेते ना ग,
हा, काढून घ्यायचं आता.
व्यवस्थित पकडा. बघा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे कांदा भाजलेला. कांदा तर भाजून झालाय, पण आपल्याला खोबरं पण भाजायचे.
हा,
आणि खोबरं सोनू बारीक बारीक छोटं छोटं.
खोबरं बारीक करून घ्यायचं आहे बघ असा भाजायला.
आणि हे बघा खोबरं तर पूर्ण कापून झालंय. आणि खोबरं पण जसं आपण कांदा भाजून घेतलाय तसंच आपण खोबरं पण भाजून घेणार आहे.
आपण
आणि हा फोडणी द्यायला ठेवलाय ना कांदा.
हा, फोडणी द्यायला ठेवलं.
हे बघा, खोबरं पण टाकलंय आणि आपण थोडंसं कालवण बनवणार आहे, त्यामुळे थोडंसं खोबरं वापरतोय.
हे कसं बघ, भाजून घ्यायचा तो.
खोबरं पण भाजून व्यवस्थित काढून घेतले. एवढं सारं मटेरियल घेतले मसाला बनवण्यासाठी. लसूण कांदी, शेंगदाणे थोडे, कोथिंबीर घेतली थोडी, खोबरं आणि भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं. तर चला आता मसाला बनवून घेते मिक्सरमध्ये सोनू आणि नंतर बघूया कशी बनवते ते बोंबलाचं कालवण.
हे का
आणि हे बघा, हे आहेत bombil, आप्पा मार्केटमधनं घेऊन आले होते. आणि बोंबलाचे पुढचे हां डोके, डोकं, हे डोकं बोंबलाचं ते काही उपयोगी नाही, ते फेकून द्यायचं आपल्याला बघा.
हे काढून घ्यायचे ते. हे हा, हे मध्ये कापून घ्यायचे असे अर्धी अर्धी.
हां ना. आणि सोनू आता हे बोंबलाचे पूर्ण डोके काढून घेणार आहे. आणि बघा bombil अर्धे अर्धे कापून घेते, असे तुकडे तुकडे करून घेते. असेच प्रकारे पूर्ण या बोंबलाचे तुकडे आता करून घ्यायचेत आपल्याला. हे बघा, तुकडे पूर्ण बोंबलाचे करून घेतलेत आणि डोके आम्ही फेकून दिलेत. आता हे तुकडे आपण साफ करून धुवून घेणार आहे ना.
हा, हे बघ.
हे बघा, तर सोनू घेते आणि धुवून घेणार आहे. हे बघा, पाण्याने स्वच्छ हे तुकडे धुवून घ्यायचे असे, कारण की बाजारामध्ये वगैरे असे म्हणजे वरतीच ठेवतात, खराब असतात, त्यासाठी धुवून घेतलेले चांगले कधी पण. हे बघा,
हे
हां, हे बघा तुकडे सगळे धुवून घेतले सोनूने स्वच्छ. आता धुवून तर झाले, मसाला पण बनवून झालाय. आता आपण घेतोय कालवण बनवायला. आणि हे बघा, कढई तर आपण तापायला ठेवले, कालवण बनवायला घेतले सोनूनी. आणि बघूया काय काय घेतले. हे बघा, bombil तर धुवून घेतले, कांदा पण कापून घेतलाय, कढीपत्ता पण घेतलाय. आणि कुठले कुठले मसाले घेतले सोनू?
हे मटन मसाला आहे, हा मिरची पावडर आहे, हा कांदा मसाला आहे ना, ही हळद आहे.
हां, हळद पावडर आहे.
हा, हे मसाला करून घे.
आणि हे बघा, हा जो मसाला आपण मगाशी करून घेतला तो मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलाय सोनूनी. आता बघूया कसं करते, फोडणी देते. बघा, कढई तर तापायला ठेवली आहे, जाळ पण जबरदस्त झालाय, त्यामुळे कढई पण लवकर तापली. आणि आता सोनू तेल टाकून घेते पहिल्यांदा. हे बघा, जेवढं आपलं कालवण असेल त्या प्रमाणानुसार तेल टाकून घ्यायचे. आणि त्यानंतर बघा आपण जो कापलेला कांदा आणि कढीपत्ता त्याची फोडणी देते. आणि कांदा मस्त असा परतून घ्यायचा आहे, असं लाल होतपर्यंत चांगला भाजून द्यायचा आहे. आणि हा गॅस आहे, गॅस नाही हा चूल आहे, सॉरी. तर चुलीला गॅस हे कमी करता येत नाही, लाकडं पाठी खेचावी लागतात, त्यामुळं पटपट पटपट आपल्याला सगळी प्रोसिजर करून घ्यावी लागणार आहे. पण चुलीवरची टेस्ट खूपच भारी अशी लागते. चुलीवरचं कालवण खायला टेस्ट वेगळीच लागते आणि गॅसवरची वेगळी लागते. हे बघा, कांदा पूर्ण आपण आता परतून घेऊया. हे बघा, कांदा तर परतून झाला आहे व्यवस्थित. आता त्यानंतर सोनू जे आपण हे मसाले काढलेत, मसाले टाकून घेणार आहे पूर्ण. हो ना ग?
हे बघा, हे मसाले टाकून घ्यायचेत आणि पटदिशी हलवून घे बरं का, कारण की आहे ना जाळ एवढा जबरदस्त झाला आहे की हे मसाले जळून जातील. आणि त्यानंतर आपण पाणी घेतले ना, त्यानंतर काही जे bombil होते ते bombil टाकायचे. घे टाकून, आपण साफ करून घेतलेले bombil टाकायचे. काढून घे, उतरून घे, उतरून घे, उतरून घे, उतरून घे, नाही तर नाही ना तर हां उतरून घे.
हा.
हे बघा जाळ खूप झालाय, कारण की आपल्याला जाळ बंद पण करता येत नाहीये, कारण की जाळ होत नाही लवकर, त्यासाठी सोनू डायरेक्ट खालीच उतरून घेतले. आणि व्यवस्थित मसाला बोंबलाचे जे तुकडे गेले त्याला व्यवस्थित असं लागेल असं करून घेतलं बघा, लावून घेतलंय. आणि आता त्यानंतर काय टाकते मसाला ना, जो आपण बनवलेला बघा मिक्सरमध्ये, तो मसाला पूर्ण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. परत पुन्हा एकदा <coughs> मला ठसका गेला, चुलीवर ठेवले. आणि जो मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेतला होता आपण बनवलेला, तो मसाला पण नंतर टाकून घेतलाय बघा. आणि व्यवस्थित आता परतून द्यायचे. आणि खायला आम्ही दोघंच भावंड असल्यामुळं आम्ही काही जास्त बनवत नाही, थोडंच बनवणार आहे खायला, आहे की नाही सोन्या?
थोडं पाणी ओतून घेऊ आपण.
हां ठीक आहे चालेल. आणि हे बघा हा मसाला टाकून व्यवस्थित थोडासा परतून दिला की नंतर पाणी पण ओतून घ्यायचं बघा. आणि सगळी प्रोसिजर झाल्यानंतर सोनूनी चवीनुसार मीठ टाकायचं बघा. हे बघा चवीनुसार 1 चमच मीठ टाक. आणि हे बघा एक 10-15 मिनटं आपण कालवण ठेवलं होतं आणि मस्त असं कालवण झालं रेडी. तर आपण घेणारच आहे खायला. बोंबलाचं कालवण एवढं मस्त झालं आहे बघा. हां हां हां, आणि वास पण असला भारी येतोय ना. वाढून घेतोय आपण खायला, बघूया आता कशी टेस्ट झाली. कालवण तर थोडं टेस्ट करून बघितलं मी, थोडंसं नॉर्मल झणझणीत झाले, पण खूप भारी टेस्ट अशी झाली आहे आणि खूप मस्त लागते. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूयात. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.